गणित म्हणजे आकडेमोड, किचकटपणा असा विनाकारण समज आहे. खरे म्हणजे गणित खूप गमतीदार आहे. आपल्याला सतत सामोऱ्या येणाऱ्या शाळेतल्या परीक्षा थोड्या बाजूला ठेवा. पत्ते वापरून एक जादू करूया. या जादूमध्ये काही गणित आहे का ते शोधा. काहीतरी वेगळे करूया. मग आहात ना तयार गणिती जादू शिकायला आणि इतरांना दाखवून चकित करायला? मग आपण कैलास आणि शेखरच्या गप्पा ऐकू. ते या गणिती जादूबद्दलच बोलत आहेत. जवळच एक पत्त्यांचा कॅट आहे.
अरे यार, आज खूप बोर होतोय.
बोर होतो ना? ए चल एक गेम खेळायचं का?
चालेल.
तुला गणित येतं? मग एक जादू दाखवतो तुला मी. त्या त्याच्याने तुला जादू पण कळेल आणि गणित पण.
चालेल.
चल, हा एक पत्त्याचा कॅट आहे.
हम्म.
हे घे तू पीस.
शेखरने कैलासला पत्ते पिसायला सांगितले. कैलास खुश झाला, कारण शेखरने असे काही सांगितले की तो काहीतरी गंमत करणार हे त्याला माहिती होते. कैलासने पत्ते पिसले. कैलासने शेखरला सांगितले, पण यात जोकर नाहीत. शेखर म्हणाला, फारच छान, मी तुला सांगणारच होतो जोकर नको, पूर्ण बावन्न पत्त्यांचा संच हवा. शेखरने कैलासला पत्त्यांचे दोन मोठे गठ्ठे करायला सांगितले. कैलासने अर्धे अर्धे दोन गठ्ठे केले. सव्वीस पाने कैलासला आणि सव्वीस पाने शेखरला मिळाली. त्यातील एक गठ्ठा शेखरने निवडला आणि दुसरा गठ्ठा कैलासने निवडला.
तू इस्पिक आणि किलवरचे पत्ते मोज आणि त्याचा अंक एका कागदावर लिही.
ठीक आहे. आता तू तिकडे बघ.
आता कैलासने त्याच्या गठ्ठ्यात काळ्या रंगाचे किती पत्ते आहेत ते मोजले. म्हणजेच इस्पिकचे आणि किलवरचे मिळून किती पत्ते आहेत ते मोजले.
आणि ती संख्या एका चिठ्ठीवर लिहून ठेवली. शेखरने कैलासला ती पाने न दाखवण्यासाठी सांगितले.
तुझ्याकडे जेवढी काळी पानं आहेत तेवढेच माझ्याकडे लाल पानं आहेत.
कसं? थांब मी मोजून बघतो. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा आणि बारा.
कैलासला आश्चर्य वाटलं.
अरे अरे यार, सांग ना सांग ना, प्लीज प्लीज प्लीज, कसं केलंस?
एकदा तीनदा खेळूया, बघूया तुला जमतं का.
ठीक आहे.
तुझ्याकडचे लाल पत्ते किती आहे ते मोज.
ठीक आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा आणि चौदा.
आता मी दाखवतो तुला किती लाल कार्ड आहे तुमच्याकडे. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा.
अरे परत परत चौदा चौदा, असं कसं?
है की नाही जादू? आता तू पीस आणि मला मला अर्धे तुला अर्धे, म्हणजे सव्वीस सव्वीस वाट.
ठीक आहे.
अजून दोनदा तीनदा ती जादू करून बघितली.
आता मी तुला सांगतो की तुझ्याकडे किती लाल पानं असतील, चालेल?
हम्म चालेल.
तुझ्याकडे तेरा लाल पानं आहेत.
हम्म थांब बघतो. एक, दोन, तीन, चार, बारा,
दरवेळी तसेच झाले.
तेरा. अरे हो की, माझ्याकडे आता तेरा लाल पानं आहेत. यार काय राव, नक्की यात काहीतरी गंडवा गंडवी नाही, काहीतरी गणिती जादू आहे. सांग बरं काय?
ठीक आहे ठीक आहे, सांगतो मी.
कैलासला हे माहीत होते की यात फसवा फसवी नाही, काहीतरी सोपे गणित आहे. पत्त्यांच्या एका संचात बावन्न पत्ते असतात. या बावन्न पत्त्यांमध्ये तेरा पाने बदाम, तेरा पाने चौकट अशी सव्वीस लाल पाने असतात. तेरा इस्पिक, तेरा किलवर अशी सव्वीस काळी पाने असतात. आपण हे गणित पाहू. दोघांकडे सव्वीस सव्वीस पत्ते आहेत. समजा कैलासकडे दहा लाल पत्ते आहेत, म्हणजेच त्याच्याकडे सोळा काळे पत्ते आहेत. पत्त्यांच्या एका संचात सव्वीस मध्ये लाल पत्ते आणि सव्वीस काळे पत्ते असतात. त्यामुळे शेखरकडे सव्वीस वजा सोळा म्हणजेच दहा पत्ते होतात. म्हणजेच जेवढे लाल पत्ते एकाकडे असतील तेवढेच काळे पत्ते दुसऱ्याकडे असणार. आलं का लक्षात? आपण काय शिकलो? साध्या साध्या गणितातून छान जादू करता येते. गणिताची जादू आणि जादूचे गणित.
स्वाध्याय. अशी सव्वीस सव्वीस पत्ते वाटून जादू करा व दुसऱ्या भिडूच्या हातात किती बदाम, किती चौकट, किती इस्पिक, किती किलवर पत्ते आहेत ते सांगा.